श्री स्वराज्य मित्र गणेश मंडळ पालदेवार नगर यांच्या वतीने रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर व महाप्रसादाचे करण्यात आले वाटप. याबाबत सविस्तर बातमी अशी की, नांदेड शहरातील पालदेवार नगर येथे श्री स्वराज्य मित्र गणेश मंडळ यांच्या वतीने गणरायाची स्थापना झाली तेव्हापासून ते गणपती विसर्जनापर्यंत विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. यामध्ये ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून या ठिकाणी फलक लावण्यात आले आहेत. तसेच महिलांच्या विविध स्पर्धा, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, त्याचप्रमाणे या ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन देखील केले जाते. गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी श्री स्वराज्य गणेश मंडळाची स्थापना येथील युवक मंडळींच्या वतीने केल्या जाते. यावर्षी सर्वत्र मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली असून त्या अतिवृष्टीतून सर्वांना दिलासा मिळावा व सर्वत्र सुख समृद्धी नांदावी असे साकडे यावेळी गणरायाला घालण्यात आले. यावेळी संस्थापक अध्यक्ष तथा शिवसेना विभाग प्रमुख श्रीनिवास यादव, अध्यक्ष ओंकार रापकल, उपाध्यक्ष शुभम कशेतवार, संदेश वाघ, रमेश बोरकर, ऋषी बोरकर, योगेश सागर, विजेंद्र गोजे, आकाश पाटील, उदय वडेपल्ली, दत्ता सागर, शिवम बोरकर, सुजल कलटेवाड, संतोष वाघमारे, सूरज सोनेकर, पियुष पाटवेकर, रितेश वाघमारे, सूरज सोनेकर, पियुष पाटवेकर, रितेश पडलवार, अनिकेत पडलवार, शिवदत्त कोरापवड यांच्यासह आदी भाविक मंडळींची यावेळी उपस्थिती होती.
नमस्कार, मी श्री स्वराज्य मित्र गणेश मंडळ संस्थापक अध्यक्ष व आमचे हे सर्व मित्रमंडळ जे मागील पंधरा सोळा वर्ष झालं या मंडळासाठी अहोरात्र काम करत आहे. आज आमच्या मंडळातर्फे blood donation camp Nanded blood centre Mahavir society यांच्या विद्यमानाने घेण्यात येत आहे. आतापर्यंत वीस एकवीस ब्लड डोनेशन झालेले आहेत. आमची अपेक्षा आहे की संध्याकाळी आठ वाजेपर्यंत कमीत कमी शंभर लोकांनी ब्लड डोनेशन होतील असा आमचा टार्गेट आहे. व परत आज आम्ही अ, आमच्या मित्रमंडळाच्या वतीने व गणेश मंडळाच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे. याचाही सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा. प्लस आणि यावर्षी जे पहलगाव हल्ला झाला होता अ, आणि बी जे पीने जे स्पर्धा ठेवलेली आहे ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भात, त्यामध्ये आम्ही सहभाग नोंदवलेला आहे. आपण पाहू शकता, त्यासाठी आम्ही काही देखावा सादर केलेला आहे. आणि याच अ, असेच काही उपक्रम आम्ही गेली पंधरा वर्ष झालं राबवत आहोत. तरी यापुढे आम्ही असा विचार करून चालू की आमच्या हातो अ, कुठलंही सकारात्मक किंवा सामाजिक कार्य या मंडळाच्या मार्फत घडो आणि देवाचरणी हीच प्रार्थना करून मी धन्यवाद देतो. आणि गेली पंधरा वर्ष झालं या इच्छापूर्ती गणेश मंडळाच्या मार्फत विविध कार्यक्रम तर घेतच आहोत. आणि या आमच्या नागरिकांची भावना एक आहे की या गणपतीला काही नवस केला तर ते पूर्ण होतो. असे अनेक उदाहरणं आहेत. आणि माझा स्वतःचा पहिल्या वर्षी नवस होता की देवा मला पहिला पुत्ररत्न हो, आणि ते झालं. दोन हजार बारामध्ये मला मुलगा झाला. आणि या वर्षीची जी मूर्ती आपल्याला दिसत आहे या मूर्तीचे देणदार श्री सुरेश पाशमवाड आहेत. त्यांनी गेल्या वर्षी नवस केला होता की बाबा माझ्या मुलाला कुठंतरी चांगल्या खात्यात नोकरी लागो. आज त्यांचा मुलगा महाराष्ट्र राज्य शासनाच्या अंतर्गत पुसद जिल्ह्यामध्ये एस आय या पोस्टावर लागलेला आहे. त्यामुळे त्यांनी यावर्षी आम्हाला एकतीस हजार रुपये येथील अमरावती येथील मूर्ती दान केलेली आहे. आणि माझे मित्र विजेंद्र गोजे यांची काहीतरी मनोकामना होती की बाबा कुठंतरी त्यांचा संकल्प जे बी असो तर तो पूर्ण झाला. त्यामुळे त्यांनी यावर्षी श्री स्वराज्य मित्र गणेश मंडळाला महाप्रसादासाठी पंचवीस हजार रुपयाचं योगदान दिलेलं आहे. आणि मी स्वतः की बाबा माझं कुठलं तरी एक संकल्पना होती तर मी एवढे काही पैसे देऊ शकत नव्हतो, तर मी काय केलं की अगोदर एक एकशे साठ मूर्ती गणेश मूर्ती आणल्या आणि त्या मूर्ती विक्रीतून येणारी जी पण मिळकत आहे ती महाप्रसादाला देणार आहे असं ठरवलं होतं आणि मी ते आज केलं. मी पण आज एकवीस हजार रुपये श्री स्वराज्य मित्र गणेश मंडळाला दिलेले आहेत.
नमस्कार, मी शिवमाला गंगाधर पटवेकर आहे. स्वराज्य गणेश मंडळातर्फे रक्तदान शिबिर जे आयोजित केलं आहे त्याचा मी आज लाभ घेतलेला आहे. हा गणेश मंडळ आहे ना पंधरा वर्षापासून सुरळीत चालू आहे. इथले सर्व मुलं एवढे व्यवस्थित काम करतात, खूप छान काम करतात.
पालदेवार नगरमध्ये येथे जे गणेश मूर्ती आणलेली आहे अमरावतीहून, नांदेड जिल्ह्यामध्ये कुठंच नाही. हे उत्कृष्ट काम स्वराज्य श्री गणेश मंडळाने केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचं पहिले एक मनातून आभार व्यक्त करतो.
मित्र
आणि असंच याच्या हातून उपक्रम, काल लेडीजचा प्रोग्राम घेतला यांनी, तर दरवर्षी असंच याच्या हातातून कार्य घडत जावं चांगलं.
आज.
आणि रक्तदान यांनी आज ठेवले, रक्तदान सर्वश्रेष्ठ दान, कोणाचा तरी जीव वाचवायचा आज यांनी गणेश मंडळांनी हे उत्कृष्ट काम केलं. त्याच्यामध्ये मी एक सहभाग नोंदवला आहे माझा, मी पण रक्त दिले, माझ्या मित्रांनी दिले, लक्ष्मीकांत कोलतेनं. महिला मंडळ भरपूर देत आहेत, आपण बी द्यावं. रक्तदान सर्वश्रेष्ठ दान आहे असं माझं मत.